नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. शहापूर येथे बँड बाजा लावून स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. देगलूर तालुक्यातील शहापूर गावात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारत स्वतंत्र झाल्यापासून चालत आलेल्या परंपरेनुसार गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी बँड बाजासह प्रथम जिल्हा परिषद हायस्कूल येथे उपस्थित राहून प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीत इंदिरा गांधी प्राथमिक कन्या शाळा, लॉयन कप्स प्री प्रायमरी इंग्रजी शाळा, महर्षी दयानंद सरस्वती गुरुकुल इंग्रजी शाळा, वीर सावरकर वाचनालय, अण्णाभाऊ साठे समाज मंदिर, सेवा सहकारी सोसायटी, ग्रामपंचायत कार्यालय अशा विविध संस्थांना भेट देण्यात आली. शेवटी जिल्हा परिषद हायस्कूल येथे ध्वजारोहण करून कार्यक्रमाचा समारोप झाला. यावेळी शहापूर ग्रामपंचायत कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वच्छ सुजल गाव या संकल्पनेची शपथ घेण्यात आली. या प्रसंगी सरपंच संगीताताई लक्ष्मण भंडारे, उपसरपंच गणेश रेड्डी चामावार, ग्रामविकास अधिकारी शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी कनकंटे, मलन रेड्डी चिंतलवार, तंटामुक्ती अध्यक्ष गंगा रेड्डी कोटगिरे, ग्रेडर आलुरे व्यंकट रेड्डी, बालाजी शांतापुरे, अविनाश चिंतलवार, पोलीस पाटील सीताराम गंगुलवार, चिनरेड्डी शेषनगार आदी मान्यवर उपस्थित होते. संजीव कुमार सोनकांबळेसह मी गोविंद अंभोरे, Mind Light media.